दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 30 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची ujani update ही भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी दिलासादायक आहे, कारण आता दौंडची आवक कमी व्हायला लागली आहे आणि त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये जे काही पाणी सोडलं होतं ते बऱ्यापैकी आता कमी करण्यात आलं. भीमा नदीचा विसर्ग ही खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून दौंडची आवक किती आहे आणि उजनीतून आता कमी केलेला विसर्ग किती आहे याची संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. दर्शक, आज 30 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता आपण दौंडची आवक पाहिली तर दौंडची आवक ही 34,018 क्युसेक आहे की जी काल 1 लाखावरती दौंडची आवक गेली होती. आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर तो 117.23 TMC आहे. उपयुक्त पाणीसाठा हा 53.57 TMC असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे आता 100% या ठिकाणी भरले की जे पाठीमागच्या काही दिवसामध्ये 108 109 टक्क्यापर्यंत गेलं होतं. मात्र सगळ्यात मोठी दिलासादायक बातमी आहे की हे जे आवक येते आहे उजनी धरणामध्ये आणि त्यासाठी पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणातून काल दुपारपासून 1.25 लाखाचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येत होता. मात्र रात्री 10:30 वाजल्यापासून तो विसर्ग हा कमी करण्यात आला आहे. रात्री 10:30 वाजता 1.25 लाख असणारा विसर्ग 1,15,000 क्युसेक करण्यात आला. नंतर पुन्हा पहाटे 3:15 वाजता 80,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. पहाटे 4 वाजता तो 60,000 करण्यात आला आणि 5:15 वाजल्यापासून भीमा नदीमध्ये उजनी धरण जो काही विसर्ग सोडला जातोय तो आता 50,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि सीना माढ्यासाठी 180 क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून दौंडची आवक कमी झाली आहे. त्यामुळं उजनीतला जो काही 50,000 विसर्ग आहे तो सुद्धा पुढच्या काही तासांमध्ये कमी करण्यात येईल. मात्र काल परवापासून जे काही लाख 1.25 लाखाचा विसर्ग या ठिकाणी सोडला आहे ते पाणी आत्ता भीमा नदीमध्ये आले आणि त्यामुळं भीमा नदीकाठची शेती ही पाण्याखाली गेली आहे. त्याच पद्धतीनं सीना माढ्याला सुद्धा त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पूर आला आहे आणि त्याच पद्धतीनं माण नदीला सुद्धा पाणी आल्यामुळं सरकोलीमध्ये ज्या ठिकाणी हा संगम होतो भीमाचा आणि सीनेचा, त्यामुळे तिथं सुद्धा पाणी फुगवटून पाण्याचा दाब पाठीमागं वाढायला लागला आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी गेले. मात्र उजनीतून जे काय आता कालपासून 1.25 लाखाचा विसर्ग सोडला जात होता तो कमी करण्यात आल्यामुळं पुढच्या काही दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपासून जे पाणी आहे ते पाणी आता ओसरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना ही खरं तर महत्त्वाची बातमी आहे. आणखीन दौंडची आवक कमी झाली तर उजनीचा विसर्ग हा कमी केला जाऊ शकतो आणि त्याचे अपडेट आहेत ते आपल्या या Parivartan News माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण नक्की पोहोचू. त्यासाठी Parivartan News channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.